नमो नमोस्ते तुलसी पाप हर हरिप्रिये असं तुळशीचं महत्त्व सांगताना म्हटलं जातं. तुळशीला आपल्या धर्मात आणि संस्कृतीत खूप महत्त्व आहे. त्यामुळेच तुळशी विवाह साजरा करण्याची परंपरा सुद्धा आपल्याकडे पूर्वापार चालत आलेली आहे. तुळशी विवाह कसा आणि का साजरा केला जातो आणि यावर्षी तुळशी विवाहासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे जाणून घेऊया व्हिडिओमधून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. Maharashtra त अनेक घरांमध्ये आपल्याला तुळशीचं रोप पाहायला मिळतं. ग्रामीण भागात तर प्रत्येक घराच्या अंगणात तुळशीचं रोप असतंच. गावातील स्त्रिया सकाळी देवपूजेनंतर तुळशीची पूजा करतात. तुळस ही अनेक आजारांवर गुणकारक आहे, म्हणून काही घरांमध्ये नियमितपणे रोज 1-2 तुळशीची पानं खाल्ली जातात. चहा बनवताना त्या पानांचा वापर केला जातो किंवा घरी एखादी व्यक्ती आजारी असताना काढा बनवण्यासाठी त्या पानांचा वापर केला जातो. आयुर्वेदामध्ये तुळशीचे अनेक उपयोग सांगितलेले आहेत. तुळस जशी आपल्याकडे औषधीदृष्ट्या महत्त्वाची आहे तशीच ती धार्मिकदृष्ट्या सुद्धा महत्त्वाची आहे. म्हणूनच आपल्याकडे तुळशी विवाह साजरा केला जातो. आपल्याकडे तुळशीला हरिप्रिया म्हणून ओळखलं जातं. हरी म्हणजे भगवान विष्णू आणि प्रिया म्हणजे प्रिय. भगवान विष्णूंना तुळस प्रिय असते असं मानलं जातं, म्हणून विष्णू पूजा कधीही तुळशीच्या पानांशिवाय केली जात नाही. कार्तिक शुद्ध एकादशीच्याच म्हणजेच प्रबोधिनी किंवा देवउठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याकडे तुळशी विवाहाला सुरुवात होते. आषाढ ते कार्तिक महिना आपल्याकडे चातुर्मास म्हणून पाळला जातो. या चातुर्मासाला सुरुवात होते तेव्हा म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेत जातात. कार्तिक शुद्ध एकादशीला ते निद्रेतून बाहेर येतात, म्हणून कार्तिकी एकादशीला देव उठणी एकादशी असंही म्हटलं जातं. या देव उठणी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी आपण तुळशी विवाह साजरा करतो. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचं पुण्य मिळतं असंही काही लोकांचं मानणं आहे. Maharashtra च्या प्रत्येक भागात तुळशी विवाहाच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. काही ठिकाणी तुळशीचं लग्न बाळकृष्णाशी लावलं जातं तर काही ठिकाणी शाळीग्राम अवतारातील भगवान विष्णूंची. या दिवशी अंगणातील तुळशी वृंदावन सजवलं जातं. तुळशी वृंदावन आकर्षक रंगांनी रंगवलं जातं. काही ठिकाणी या वृंदावनाला साडी किंवा ओढणी चढवली जाते. तुळशी शेजारी आकर्षक रांगोळी सुद्धा काढली जाते. तुळशीला नथ, बांगड्या, सोन्याचे दागिने घालून नवरीसारखं सजवलं जातं. त्यानंतर बाळकृष्ण किंवा शाळीग्राम मूर्तीसोबत तिचं लग्न लावलं जातं. मध्ये अंतरपाट धरून विधिवत तुळशी विवाह साजरा केला जातो. त्यावेळी मंगलाष्टका सुद्धा म्हटल्या जातात. तुळशी शेजारी लग्नात ऊस ठेवला जातो. लग्नानंतर तुळशीची खण आणि नारळाने ओटी सुद्धा भरली जाते. एकदा का तुळशीचा विवाह झाला की मग लग्नाचे शुभमुहूर्त सुरू होतात असं आपल्याकडे मानलं जातं. त्यामुळे ग्रामीण भागात आजही तुळशी विवाह झाल्यावरच लग्नासाठी स्थळ बघायला किंवा लग्नाचे मुहूर्त ठरवायला सुरुवात केली जाते. यावर्षी तुळशी विवाह नेमका 12 नोव्हेंबरला आहे की 13 नोव्हेंबरला याविषयी अनेकांमध्ये संभ्रम आहे. पण उदय तिथीमुळे यावर्षी तुळशी विवाह 13 नोव्हेंबर रोजी साजरा करण्यात यावा असे अनेक ज्योतिषांनी सांगितलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा.